महाल पाटणे येथे विविध विकास कामांचे भूमिपूजन आणि वर्गखोलीचे अनावरण. महाल पाटणे, तालुका देवळा गावातील विविध विकास कामांचे भूमिपूजन व शाळेसाठी नव्या वर्गखोलीचे अनावरण उत्साहात पार पडले. या कार्यक्रमाला स्थानिक ग्रामस्थ, विद्यार्थी, शिक्षक आणि मान्यवर मोठ्या संख्येने उपस्थित होते. सर्वप्रथम गावातील छत्रपती शिवाजी महाराज चौक येथे खासदार निधीतून सन 2023-24 फ्लोअर ब्लॉक बसविणे याचे उद्घाटन गावातील प्रथम नागरिक सरपंच सौ सुरेखाताई प्रवीण ठाकरे यांच्या हस्ते करण्यात आले. तसेच जिल्हा परिषद प्राथमिक शाळा येथे मॉडेल स्कूल या योजनेअंतर्गत 5 नव्या वर्गखोलीचे भूमिपूजन गावातील प्रतिष्ठित नागरिक नानाजी गणपत ठाकरे यांच्या हस्ते करण्यात आले. त्यानंतर महाल पाटणे गावातील एक सामाजिक व शैक्षणिक बांधिलकी म्हणून गावकऱ्यांनी येथील लोकनेते व्यंकटराव हिरे माध्यमिक शाळेला 2 जुन्या खोल्या काही दिवसांकरिता वर्ग भरविण्यासाठी दिल्या. या खोलीचे नूतनीकरण संस्थेच्या माध्यमातून करण्यात आले. या नवीन नूतनीकरण वर्गखोलींचे उद्घाटन सरपंच व गावातील प्रतिष्ठित नागरिक श्री दादाजी भागा अहिरे यांच्या हस्ते करण्यात आले. विद्यार्थ्यांसाठी अत्याधुनिक व सुसज्ज अशा या वर्गखोलीत शिक्षणासाठी उत्तम सुविधा उपलब्ध होण्यासाठी मदत होईल. या सोहळ्याला शाळेच्या विद्यार्थ्यांनी व शिक्षकांनी आनंद व्यक्त केलाय. तसेच ह्याच माध्यमिक शाळेतील वर्गशिक्षक नंदकुमार सूर्यवंशी यांची तालुकास्तरीय आदर्श शिक्षक म्हणून निवड झाली होती. त्याबद्दल गावातील सरपंच, उपसरपंच, ग्रामपंचायत सदस्य, विविध कार्यकारी सोसायटी, माजी विद्यार्थी, ग्रामस्थ सत्कार करण्यात आलाय. या कार्यक्रमात लोकनेते व्यंकटराव हिरे या संस्थेचे सहसमन्वयक श्री श्रीराम शिरसाट साहेब हे उपस्थित होते. कार्यक्रमाची प्रस्तावना विद्यालयातील शिक्षिका सौ गीतांजली खैरनार मॅडम यांनी केली. शेवटी विद्यालयामार्फत प्रमुख पाहुण्यांचे व ग्रामस्थांचे आभार श्री पगारे सर यांनी मानले. कार्यक्रम यशस्वी पार पाडण्यासाठी विद्यालयातील श्री मिलिंद कुलकर्णी सर, बोरसे सर, राजेंद्र ठाकरे यांचे अनमोल सहकार्य लाभले. S9TV प्रतिनिधी शरद भाटेवाल, महाल पाटणे.
आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबायला विसरू नका.